शनिवार 8 नोव्हेंबर, गुजरात एटीएसच्या टीमनं अहमदाबाद महेसना रोडवर टोल प्लाझाच्या अलीकडे गाडी अडवली. गाडी होती फोर्ड फिगो. गाडीमधल्या माणसाला बाहेर काढण्यात आलं. गाडीची तपासणी करण्यात आली तेव्हा गाडीमध्ये 2 ग्लॉक पिस्टल, एक बॅरेटा पिस्टल, 3 जिवंत काडतुसं आणि 4 लिटर एरंडेलाचं तेल मिळालं. हा माणूस पेशानं डॉक्टर, त्यानं चीनमधून MBBSची डिग्री मिळवलेली, पण त्याच्याबद्दल पोलिसांना माहिती असलेलं सत्य म्हणजे हा माणूस दहशतवादी आहे, पाकिस्तानमधल्या आकाशी कनेक्टेड आहे. याचं नाव अहमद मोहिउद्दीन सय्यद. अहमदच्या तपासात आणखी 2 जणांचा त्याच्या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचं स्पष्ट झालं आणि एका खतरनाक प्लॅनचा उलगडा झाला. या तिघांनी भारतातल्या महत्त्वाच्या शहरांची रेकी केली होती आणि तिथे त्यांना केमिकल अटॅक करायचा होता. त्यासाठी त्यांनी विष बनवलं होतं एरंडेलाच्या बियांपासून. यांचा प्लॅन नेमका होता काय, तो उघडकीस कसा आला, एरंडेलाच्या बियापासून ते विष कसं तयार करणार होते, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 8 नोव्हेंबरला गुजरात ATSच्या DSPंना अहमद सय्यदबद्दल टीप मिळाली. मागच्या वर्षभरापासून ATSचं अहमदवर लक्ष होतं. त्याच्या हालचाली मॉनिटर केल्या जात होत्या, लोकेशन ट्रेस केलं जात होतं. त्यामुळे तो अहमदाबादमध्ये लपून बसलाय ही टीप महत्त्वाची होती. DSPंनी एक टीम तयार करून अहमदला चालत्या गाडीमधून उचललं. त्याच्या गाडीतच ATSला शस्त्रास्त्र सापडली, पण विषय तेवढ्यापुरता मर्यादित नव्हता. अहमद हा पेशानं डॉक्टर, त्याने चीनमधून MBBSची डिग्री मिळवली होती. हा मूळचा तेलंगणाचा, पण तो भारतात वेगवेगळ्या राज्यांमध्ये फिरायचा. त्याचं लोकेशन सतत बदलत असायचं, पण मेन म्हणजे त्याचा भारताबाहेर सतत संपर्क व्हायचा तो पाकिस्तानमधल्या काही लोकांसोबत. गुजरात ATSनं त्याला अहमदाबादमध्ये अटक केली. त्याच्या चौकशीला सुरुवात झाली. त्याचा मोबाईल चेक करण्यात आला आणि त्यात 2 मोबाईल नंबर पोलिसांना सापडले. दोन्ही नंबरवर त्याने सतत कॉल केले होते. ते 2 नंबर ज्यांचे होते त्यांच्या हालचालींवर सुद्धा ATSचं लक्ष होतं. त्यामुळे प्रकरण साधं नव्हतं. हे दोघंही दहशतवादी मॉड्यूलशी कनेक्टेड होते. अहमद सय्यदच्या फोनमधून ज्या दोघांचे नंबर पोलिसांना मिळाले त्यातला एक होता आझाद सुलेमान शेख, 20 वर्षांचा पोरगा, युपीच्या शामलीमधला. तर दुसरा होता मोहम्मद सहुल, 23 वर्षांचा, युपीच्याच लखीमपूरचा. पण या दोघांना अटक झाली ती गुजरातच्या बनासकांठामधून. या दोघांनी अहमद सय्यदला शस्त्र पुरवली होती. त्यांनी चौकशीत सांगितलं की राजस्थानच्या हनुमानगडमधून त्यांनी शस्त्र मिळवली आणि त्यानंतर ती अहमद सय्यदपर्यंत पोहोचवली. पण शस्त्रांचा विषय इतका किरकोळ नव्हता. या डॉक्टर असणाऱ्या अहमद सय्यदनं गांधीनगर जिल्ह्यातल्या कलोलमध्ये एक कब्रिस्तानसारखी जागा शोधली होती. सगळा भाग निर्मनुष्य. तिथं त्याने शस्त्रांचा साठा तयार करून ठेवला होता. साहजिकच प्रश्न होता, या तिघांकडे एवढी शस्त्र येत कुठून होती?
तर ATSच्या तपासात समोर आलं की शस्त्र मिळत होती बॉर्डर पलीकडून ड्रोनचा वापर करून. ड्रोनच्या मदतीनं ही शस्त्र भारतात पाठवली जात होती आणि त्यानंतर ती डॉक्टर अहमद सय्यदकडे पोहोचत होती. खतरनाक गोष्ट म्हणजे डॉक्टर सय्यद, आझाद शेख आणि मोहम्मद सौल हे तिघही जण आयसिसशी कनेक्टेड होते. तिघं सोबत काम करत असले तरी तिघही वेगवेगळ्या मॉड्यूलचा भाग होते असा संशय ATSला आहे. या तिघांकडून 3 मोबाईल आणि 2 लॅपटॉप सुद्धा जप्त करण्यात आलेत. हे तिघं एकत्र मिळून जे काम करायचे त्याचा मास्टर माइंड होता डॉक्टर अहमद सय्यद आणि या सय्यदला ऑपरेट करणारा, उरलेल्या दोघांना मॅनेज करणारा हँडलर आहे abu khadija. खदीजा हा ISKP म्हणजेच इस्लामिक स्टेट्स खुरासान प्रांत या ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह आहे. अबू पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवरून या तिघांना ऑपरेट करायचा आणि बॉर्डरच्या पलीकडून शस्त्रसुद्धा पुरवायचा. या तिघांच्या मुवमेंट्स, या तिघांचा प्लॅन मॉनिटर करायचं काम या अबूकडेच होतं. पण हा प्लॅन नेमका होता काय? तर या तिघांनी आणि खास करून डॉक्टर अहमद सय्यदनं दिल्ली, अहमदाबाद आणि लखनौ अशा 3 शहरांची रेकी केली होती. तिन्ही शहरांमधल्या महत्त्वाच्या आणि सुरक्षेच्या दृष्टीनं संवेदनशील जागा त्याच्या रडारवर होत्या. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार त्यांनी लखनौमधल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाचीही रेकी केली होती. त्यांच्या प्लॅननुसार त्यांना करायचा होता केमिकल अटॅक एरंडेलाच्या बिया वापरून. डॉक्टर असलेल्या अहमद सय्यदकडे आयसिसनं प्लॅनची जबाबदारी दिली होती. आझाद आणि मोहम्मद त्याला हा प्लॅन प्रत्यक्षात आणण्यासाठी मदत करणार होते. प्लॅननुसार डॉक्टर अहमद सय्यदनं एरंडेलाच्या बियांवर रासायनिक संशोधन करायला सुरुवात केली होती. त्यासाठी त्याने काही मशीन्सही विकत घेतल्या होत्या. कच्चा माल सुद्धा मोठ्या प्रमाणात जमा केला, ज्यात त्याला आझाद आणि मोहम्मद मदत करत होते. डॉक्टर अहमद सय्यदला अटक झाली तेव्हा त्याच्या गाडीत सापडलेलं 4 लिटर एरंडेलाचं तेल हा सुद्धा कच्चा मालच होता, रायसिन नावाचं विष बनवण्यासाठी. साहजिकच प्रश्न पडतो की हे शक्य कसं होणार? तर एरंडेलाच्या बियांवर विशिष्ट प्रक्रिया केली जाते, त्यानंतर त्यातून जो कचरा उरतो त्यामधून रायसिन नावाचं विष तयार केलं जातं. सहज अंदाज न येणारे हे विष अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये सुद्धा प्रचंड मोठं नुकसान करू शकतं. रायसिन हे एरंडेलाच्या बियांपासून तयार करण्यात येत असलं तरी त्याचं उत्पादन करणं, ते साठवणं आणि त्याचा प्रसार करणं हा भारतात गुन्हा आहे. त्यात हे विष प्रचंड घातक आहे. हे विष इंजेक्शनमधून पोटात गेलं तर काही तासात उलट्या येतात, घाम फुटतो, ताप येतो आणि पुढच्या काही तासातच मल्टिपल ऑर्गन फेल्युअरमुळे मृत्यूसुद्धा होऊ शकतो. पण फक्त इंजेक्शनच नाही तर हवेतून सुद्धा हे विष पसरू शकतं आणि जर श्वासावाटे शरीरात भिनलं तर सुरुवातीला श्वास घ्यायला त्रास होतो, खोकला लागतो, मग श्वासनलिकाच काम करणं बंद करू शकते. यावरून लक्षात येतं की एरंडेलाच्या बियांवर प्रक्रिया करून विष तयार करण्याचा या आयसिसशी कनेक्टेड असलेल्या दहशतवाद्यांचा प्लॅन किती भयानक होता. त्यांना कुणी एक दोन माणसं नाही तर संवेदनशील आणि महत्त्वाच्या जागांवर असलेली गर्दी टार्गेट करायची होती. त्यांना धक्का द्यायचा होता ते देशाच्या सुरक्षेला. रायसिनचा वापर करून त्यांचं टार्गेट मोठं होतं आणि प्लॅन फसला नसता तर होणारं नुकसान सुद्धा भीषणच असतं. पण गुजरात ATSनं अत्यंत शिताफीनं हा सगळा प्लॅन उघडकीस आणला. सगळा कच्चा माल जप्त केला, मशीन्स, काही प्रमाणात रायसिन सुद्धा ताब्यात घेतलं.
या सगळ्यात मास्टरमाइंड म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर अहमद सय्यदच्या अटकेमुळे आयसिसचा प्लॅन फसला. पण सगळ्यात एक प्रश्न पडतो, तो म्हणजे डॉक्टर सय्यदला मदत करणारे आझाद आणि मोहम्मद थेट आयसिसपर्यंत कसे पोहोचले? या दोघांच्याही कुटुंबियांनी आपली मुलं निर्दोष असल्याचा दावा केलाय. मोहम्मद सौलच्या घरच्यांचं म्हणणं आहे की तो 3 वर्ष आधी मुझफ्फरनगरला मदरशांमध्ये शिकायला गेला होता. बकरी ईदला तो घरी आला आणि 15 दिवस राहून परत मुझफ्फरनगरला गेला. तर आझाद सुलेमानच्या वडिलांनी दावा केलाय की 5-6 वर्षांपासून आझाद बुढानामधल्या एका मदरशात शिकत होता. त्यानंतर त्यानं मागच्या 2-3 महिन्यांपासून शिलाई काम सुरू केलं होतं. त्याचा आणि अतिरेकी संघटनांचा काही एक संबंध नाहीये. आता दोन्ही कुटुंबियांनी जरी आमच्या मुलांचा संबंध नाही असा दावा केला असला तरी गुजरात एटीएसला या तिघांच्या चौकशीत त्यांचा बॉर्डर पलीकडे abu khadija नावाच्या दहशतवाद्याशी कॉन्टॅक्ट होता. या अबूवर भारतात UAPA act अंतर्गत गुन्हा दाखल आहे आणि तो पोलिसांच्या रेकॉर्डनुसार तो फरार आहे. सध्या तो पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवरून सगळं नेटवर्क ऑपरेट करत असल्याचा संशय आहे. त्यानंच आयसिसचं भारतातलं हे संभाव्य ऑपरेशन लीड केलं होतं आणि भारताची राजधानी दिल्लीसह अहमदाबाद आणि लखनौमध्ये केमिकल अटॅकचा प्लॅन केला होता. त्यातही लखनौमधल्या संघाच्या कार्यालयाची रेकीसुद्धा केली, हे सुद्धा तपासात समोर आलंय. त्यामुळे या तिघांनी आणखी कुठल्या भागांची रेकी केली होती, त्यांना शस्त्र पुरवणं, रेकी करणं, सेफ हाऊस मिळवून देणं यात कुठल्या स्थानिकांनी मदत केली होती का याबाबतचा तपास सुरू आहे. पण गुजरात एटीएसच्या अधिकाऱ्यांना मिळालेली एक टीप महत्त्वाची ठरली. एटीएसच्या पथकानं एक फोर्ड फिगो थांबवली आणि उधळला गेला एरंडेलाच्या बिया वापरून भारतात केमिकल अटॅक घडवून आणण्याचा भयानक कट.